आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी केले शालेय विद्यार्थ्यांचे स्वागत. लिंगणूर दुमाला येथील विद्यामंदिरमध्ये केले विद्यार्थ्यांचे स्वागत. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी लिंगणूर दुमाला येथे पहिलीच्या शालेय विद्यार्थ्यांचे स्वागत केले. लिंगणूर दुमाला येथील पहिलीच्या विद्यार्थ्यांचे विद्यामंदिर लिंगणूर दुमाला येथे मंत्री श्री मुश्रीफ यांनी स्वागत केले. वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन सो मुश्रीफ साहेब यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना फुले, चॉकलेट देण्यात आली. यावेळी पहिलीच्या वर्गात प्रवेश केलेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. यावेळी कोल्हापूर जिल्हा माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत, गटशिक्षण अधिकारी सारिका कासोटे, माजी सभापती पंचायत रमेश तोडकर, केंद्रप्रमुख एस बी पाटील, भगवान बुजरे, सरपंच छाया कुंभार, उपसरपंच मधुकर मोरबाळे, ग्रामपंचायत सदस्य अरुण तोडकर, महेश बारड, अमोल हवलदार, सुनील कांबळे, दत्तात्रय पाटील, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष शिंदे, उपाध्यक्ष विनायक कांबळे, मुख्याध्यापक सदानंद यादव, अमिनाबी पटेल, तानाजी पाटील, अमित सुर्वे, कृष्णा शीलवंत, पिंटू कांबळे, रणजित नरतवडे, अरुण कुंभार, अमर गौंड, ज्योतिर्लिंग तोडकर, नितीन कुंभार, भिकाजी कांबळे, गणेश कांबळे, ग्रामसेवक संजय चौगले यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.